नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत एक वेगळा मासा आणि तो आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, स्त्रियांसाठी तर खूपच पौष्टिक आहे. तर असा हा मासा रावस मासा. तर रावस मासा चांगला कापून आणलेला आहे, ज्या तुकड्या करून आणलेल्या आहेत, चांगला फ्रेश असा आहे. हा मासा खूप पौष्टिक गुणाने भरपूर असा आहे आणि आपल्या शरीरासाठी वरदान आहे. असं म्हणतात की रावस मासा हा आपल्या आहारात समाविष्ट करावा, कारण ह्याचे खूपच फायदे आपल्या शरीराला आहेत. तसं बघितलं तर आपल्या नसांपासून, धमन्यांपासून ते आपल्या मेंदू आणि हृदयापासून सर्व अवयवांना ह्या माशाचा फायदा होतो. तर असा हा रावस मासा आज आपण फ्राय करून घेणार आहोत. तर याचे फायदे आपण बघणारच आहोत. तर पहिल्यांदा याला आपण मॅरिनेशनसाठी तयार करूया. तर मासा तर चांगला स्वच्छ धुवून घेतलेलाच आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया आणि मी 1.5 चमचा लाल तिखट घेत आहे, 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं हिंग ते सुद्धा मी इथं अर्धा चमचा घेत आहे. आंबटपणासाठी इथे मी आगळ वापरत आहे. तुम्हाला आगळ आवडत नसेल तर तुम्ही लिंबू रस वापरलात तरीसुद्धा चालेल. आणि काहींना आगळ लिंबू रस काहीच आवडत नाही, त्यांनी नुसती फ्राय केली तरी चालेल, पण आगळ किंवा लिंबू रस घातल्याने मच्छीला छान अशी चव येते. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. सैंधव मीठ वापरलेलं आहे, कारण सैंधव मिठाचे आपल्या शरीराला खूप चांगले फायदे होतात, म्हणून मी सैंधव मिठाचा वापर करते जेवणामध्ये. तर आता हे सर्व मिक्स करण्या अगोदर त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. इथे जाडी भरडी अशी पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा 1 चमचा होईल इतकी घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि मग मच्छीला लावून घेऊया. पाणी घालायची बिलकुल गरज नाही आहे, कारण मच्छी थोडीशी ओलसरच आहे. तुम्ही बघू शकताय हा मसाला चांगला ओलसर झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आता हा मसाला आपण या माशाला लावून घेऊया. तर या माशामध्ये खूप सारे पौष्टिक घटक आहेत, मगाशी मी सांगितलेच, तर त्यामध्ये सेलेनियम हा खूप महत्त्वाचा घटक आहे. तसेच ओमेगा फॅटी 3 ॲसिड हे चांगल्या प्रकारचं फॅटी ॲसिड या माशामध्ये असतं आणि ह्या ओमेगा 3 फॅटी ॲसिडमध्ये हा मासा खाल्ल्याने मेंदूला फायदा होतो, हृदयाला फायदा होतो, शरीराच्या नसा धमन्या यांना देखील फायदा होतो. ह्याच्यामध्ये हाय क्वालिटीचे प्रोटीन असल्याकारणाने ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी देखील हा मासा खूप फायदेशीर आहे. पण वेट लॉससाठी वापरायचा असेल किंवा शरीरासाठी जर पौष्टिक म्हणून वापरायचा असेल तर तेल खूप कमी प्रमाणात वापरायचं. फ्राय करताना तो डीप फ्राय करू नये, शॅलो फ्राय करून घ्यावा.
आणि ओमेगा फॅटी 3 ॲसिड, चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स, त्यामुळे हा त्वचेसाठी, केसांसाठी तसेच डोळ्यांसाठी, केसांसाठी देखील खूप चांगला आहे. ज्या व्यक्तींना रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनीसुद्धा हा मासा आपल्या आहारात समाविष्ट करायला हरकत नाही किंवा ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनीसुद्धा हा आपल्या आहारात समाविष्ट करावा, कारण यामध्ये असणारे हाय क्वालिटीचे प्रोटीन्स, विटॅमिन्स अँड मिनरल्स, त्यामध्ये असणारे B12, calcium किंवा आयर्न या सगळ्या घटकांमुळे तो गर्भवती महिलांसाठी सुद्धा खूप चांगला आहे. ज्यांना लोहाची कमतरता असते त्यांनीसुद्धा याला आहारात समाविष्ट करायला हरकत नाही. असा हा सर्व गुण संपन्न आणि आरोग्यदायी असा मासा आज आपण करणार आहोत आणि खूप कमीत कमी तेलामध्ये करणार आहोत, कारण याच्यातलं ते फॅट आहे ते आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. त्यामुळे आपण हा फ्राय करताना खूप कमी तेलाचा वापर करावा. जर तुम्हाला हा मासा एकदम आरोग्यदायी खायचा असेल तर याला रोस्ट करून खावा किंवा ग्रिल करून खावा. तर अशा प्रकारे मसाला लावून झालेला आहे. आता याला आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवूया. तर अर्ध्या तासानंतर आपण याला शॅलो फ्राय करू. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा चांगला गरम करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया, कारण आपल्याला कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी करायची आहे. तुम्ही बघू शकताय फक्त तव्याला लागेल इतकंच तेल घेतलेलं आहे. तर आपण खूप कमी तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं तापलेलं आहे. आणि इकडे आपण मॅरिनेशन करत ठेवलेला मसाला देखील अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्या ज्या तुकड्या आहेत त्या आपण तव्यामध्ये सोडून घेऊया. मच्छी टाकताना तवा चांगला तापलेला पाहिजे. जेव्हा आपण मच्छीची तुकडी तव्यामध्ये टाकू तसं चर असा आवाज आला पाहिजे. जर तवा थंड असेल तर मच्छी तव्याला चिकटते. तर मच्छी तव्यामध्ये घालून झालेली आहे. गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे आणि आपल्याला मंद आचेवर ही मच्छी 5 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. 5 मिनटं झालेली आहेत, ह्या वाफा आलेल्या आहेत तव्यामधून, म्हणजेच मच्छी तयार झालेली आहे. आता आपण ह्या तुकड्या पलटून घेऊया. खूप असा छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
आणि खूपच कमी तेल यूज केलेलं आहे. मस्त असा कलर आलेला आहे आणि बिलकुल जास्तीचं तेल तुम्हाला दिसत नाही आहे बघा तव्यामध्ये. तुम्हाला जर अगदीच आरोग्यदायी असे खायचे असतील तर हा मासा तुम्ही रोस्ट करून खाल्लात तरीसुद्धा चालतो किंवा मग बॉईल करून खाऊ शकता. तर इथे मी कमीत कमी तेलामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता तुकड्या चांगल्या सुक्या सुक्या दिसत आहे. तर आता पुन्हा आपण खालच्या बाजूने 5 मिनटं फ्राय करून घेऊया. 5 मिनटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील मासा फ्राय करून झालेला आहे. 5 मिनटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील मासा फ्राय करून झालेला आहे. आता आपण खालच्या बाजूने फ्राय झालाय की नाही आहे ते बघूया. बघा, खूप छान असा गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो रावस मासा फ्राय झालेला आहे, चांगला क्रिस्पी क्रिस्पी झालेला आहे. तर आता मी हा गॅस बंद करत आहे. ही साधी आणि सोपी रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.